अमरावती शहर गुन्हे शाखेने गाडगेनगर पोलीस ठाण्याच्या हद्दीत वरली मटक्याचा खेळ रंगविणाऱ्या एका आरोपीला रंगेहात पकडत पोलिसांनी रोकड व मटक्याच्या चिठ्ठ्या जप्त केल्या आहेत. शहरातील वाढत्या जुगार धंद्याविरोधात कारवाई सुरू झाली आहे. मात्र या छोट्या छाप्यामागे मोठ्या माशांना आश्रय तर दिला जात नाही ना, हा प्रश्न उपस्थित होतो.
बुधवार 1 ऑक्टोबर 2025 रोजी अमरावती शहर गुन्हे शाखेने पोलीस स्टेशन गाडगेनगर हद्दीमध्ये आरोपी जयप्रकाश विजय शर्मा, वय वर्ष 42, राहणार शोभानगर, अमरावती, हा मानवा झोपडपट्टीजवळ वरली मटक्याचा खेळ खेळत असताना मिळून आला. आरोपी जवळून वरली मटक्याच्या चिठ्ठ्या आणि नगदी असा एकूण 4590 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. आरोपी विरुद्ध पोलीस स्टेशन गाडगेनगर येथे कलम 12 अ महाराष्ट्र जुगार कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला. सिटी न्यूजच्या सततच्या बातमीमुळे पोलीस प्रशासन आता ऍक्शन मोडवर आले आहे आणि शहरातील मुख्य जुगार धंदे बंद करण्यात आले, अशी कागदी कारवाई सुद्धा झाली आहे. आता शहरातील छोट्या जुगार वरली मटका धंद्यांवर छापे मारणे चालू आहे. या कार्यवाहीमुळे शहरातील जुगार व्यवसाय पूर्णपणे बंद होईल की या छोट्या छाप्यांमागे मोठ्या माशांना आश्रय दिला जातोय, असा प्रश्न उपस्थित होतोय.
गुन्हे शाखेची कारवाई निश्चितच कौतुकास्पद आहे, परंतु शहरात रुळलेले जुगारांचे धंदा मोडून काढण्यासाठी मोठ्या रस्त्यावर सातत्याने कारवाई व्हायला हवी. छोट्या माशांवर धाड टाकली जात असली तरी मोठ्या माशांचं काय, हा खरा प्रश्न आहे.